अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक भागात दाणादाण उडाली असताना या कालावधीत डान्स करण्याचा प्रताप करणाऱ्या जिल्हाधिकारी डॉक्टर कीर्ती किरण पुजार यांचा आणखी एक कारनामा चर्चेत आला. जमिनीचा मोबदला मागण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांबरोबर जिल्हाधिकाऱ्यांनी उद्धट वर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आंदोलन करायला जिल्हाधिकारी कार्यालयात सापडते का, बाहेर जाऊन आंदोलन करा असे म्हणत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना बाहेर काढण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. समोर आलेल्या माहितीनुसार वडगाव सिद्धेश्वर येथील शेतकरी एमआयडीसीने संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला मिळत नसल्याने वेशभूषा करून भीक मागो आंदोलन करत निवेदन देण्यासाठी आले होते. जिल्हाधिकारी यांनी या अगोदर अनेक वेळा शेतकऱ्यांना आणि आंदोलकांना उद्धट वागणूक दिल्याचा आरोप आहे. शेतकऱ्यांसोबत झालेल्या गोंधळानंतर या संदर्भात गेलेल्या माध्यमांच्या प्रतिनिधींना देखील तंबी देत बातमी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर करत जावा असे सांगितले. तसेच माध्यमांच्या प्रतिनिधींनी ही घटना कॅमेऱ्यात कैद करू नये यासाठी शूटिंग बंद करण्यासाठी दबाव टाकला असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या या कृतीमुळे शेतकऱ्यांमध्ये संताप निर्माण झाला. वडगाव सिद्धेश्वर येथील शेतकरी मोबदला मिळत नसल्याने वेशभूषा करून भीक मागो आंदोलन करत निवेदन देण्यासाठी आले असताना हा प्रकार घडला आहे. अतिवृष्टीत केलेल्या डान्समुळे जिल्हाधिकारी चर्चेत आले होते. एवढंच नाही तर त्यांनी या अगोदर अनेक वेळा शेतकऱ्यांना आणि आंदोलकांना उद्धटपणे वक्तव्य केली आहेत. आता या प्रकरणामुळे ते आणखी अडचणीत आले आहेत.